क्या कीमत क्या लगाई भैया जोड़ी की? कितनी? नब्बे हजार. और दांतों को कैसी है? फायनल कितने तक दोगे? मित्रांनो, या ठिकाणी प्रॉब्लेम असा आहे की हे लोक पूर्ण माहिती देत नाही आणि सांगतात काय पण आणि देऊन देतात कितीला पण. तर हा इथं इथला प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी फोन नंबर लवकर सा सांगत नाही, त्यांच्याजवळ राहत नाही किंवा मग ते सांगत नाही, भीतात आदिवासी एरिया असल्यामुळे. तर या गोष्टी तुम्ही आप समजू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, दात बघा, पूर्ण झालेलं आहे. हम्म, करदात आहे मित्रांनो. जोड चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे, छान क्वालिटी आहे. रहने दो, रहने दो. हम्म, पुरा आहे. तर मित्रांनो, बघू शकता, नव्वद हजार रुपये ते सांगताय. किमतीवर जाऊ नका, कारण की किमती या ठिकाणी ना ही लोक काय पण सांगता, पण देऊन देता एकदम स्वस्तमध्ये. तर अशा पद्धतीचं हा बाजार भरत असतो मित्रांनो. बघू शकता, संपूर्ण पहाड आहे, आजूबाजू पूर्ण जंगल आहे, आदिवासी बांधव आहेत, शेतकरी आदिवासी आहेत. तर हे लोक आपले बैल विकायला येतात. इथं जास्त करून व्यापारी राहत नाही, शेतकरीच राहतात. व्यापारी या ठिकाणी खरेदी करायला येतात. क्या कीमत क्या लगाई बैल जोड़ की?
बैल वाला उधर गया है.
बैल वाला उधर गया है, तो तेरे को पता नहीं क्या?
नहीं.
ठीक आहे. बघा मित्रांनो, जोड कशी, एकच नंबर जोड आहे, पांढरं शुभ्र आहे. काय किंमत क्या लगाई भैया? कितना? एक लाख पाच हजार. दांत को कैसी है? पुरी है क्या? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण एक लाख पाच हजार रुपये सांगतायत. छे छे दात आहे क्या?
हाँ.
छे छे दात आहे मित्रांनो, छे छे दात आहे. एक लाख पाच हजार.
पाँच. हाँ, कीमत.
कीमत एक लाख पाच हजार. फाइनल कितने तक दोगे?
अस्सी में.
अस्सी में दे दोगे?
हाँ.
काम की क्या गारंटी है?
पूरी फुल गारंटी गाड़ी का जो आउट में सब फुल गारंटी.
पूरी क्या? हाँ, आउट में सब क्या?
हाँ, फुल गारंटी.
ठीक आहे. मतलब देखो मित्रांनो, अ, बघू शकता आपण जोड कशी आहे. इथं हिंदी बोलावं लागतं जास्त करून. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतोय. छान क्वालिटी जोडची, एकच नंबर जोड आहे. जर तुम्हाला खरेदी करायची, आपण नंबर बघू, नंबर देता का, कारण की या ठिकाणी आदिवासी असल्यामुळे नंबर जास्त करून राहत नाही. बघू, फोन नंबर मिलेगा?
हाँ.
फोन नंबर, फोन नंबर बताओ, फोन नंबर बताओ.
आओ. हाँ.
पंच्याण्णव
सत्त्याण्णव बावन्न शहाण्णव झिरो सहा एक्केचाळीस.
बावन्न शहाण्णव झिरो सहा एकतालीस. हां.
मित्रांनो, हा नंबर घे दिलेला आहे एक बांधवाने. तर कोणी कोणी देतं, कोणी कोणाला माहीत राहत नाही किंवा नसतो त्यांच्याकडे. तर या गोष्टी आपण समजू शकता, कारण की आदिवासी एरिया आहे आणि वैजापूर म्हटल्यानंतर एम पी आणि महाराष्ट्राचे बॉर्डरचा हा जंगलातला हा बाजा बाजार आहे. तर अशा पद्धतीचा हा बाजार भरत असतो. जर तुम्हाला यायचे, खरेदी करायचे असेल तर आपण या ठिकाणी येऊ शकतात, खरेदी करू शकतात. किमतीवर जाऊ नका मित्रांनो, किमती फक्त सांगायच्या असतात, पण नेमका व्यवहार जो होतो ना तो फार कमीमध्ये होतो या ठिकाणी आणि बरेचसे व्यापारी या ठिकाणून खरेदी करून घेऊन जातात. सिंगल आहे की आप?
हाँ, सिंगल.
क्या कीमत है इसकी?
तीस हजार.
कितना?
तीस हजार.
तीस हजार. तीस हजार. दांत को कैसा है?
कर जाते.
करदात है क्या? काम की सब गॅरंटी आहे? दाताला पूर्ण आहे मित्रांनो. तीस हजार रुपये सांगताय, पण मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, <clears throat> वीसपर्यंत देऊन देतील ते, वीस पंधरापर्यंत सोडून देतात ते, सतरा अठरापर्यंत पण देऊन देतील ते. तर अशा पद्धतीचे या ठिकाणी व्यवहार होतात. किंमत आहे ना, हे लोक काय पण सांगतात, पण मूळ व्यवहार जेव्हा होतो ना तेव्हा लई स्वस्तमध्ये या देऊन टाकतात. ही इथली प वास्तविकता आहे आणि वास्तविक परिस्थिती मी तुम्हाला सांगतोय, कारण की आम्हाला माहिती आहे, बरेच व्यापारी इथून खरेदी करून घेऊन जातात, एकदम स्वस्तमध्ये खरेदी करतात आणि हे लोक देऊन टाकतात. सांगायला किंमत हे जास्त सांगतात, काय पण सांगतात, बजेटच्या हिशोबाने बाहेर सांगतात, पण जेव्हा ते देतात ना तर ते एकदम कमी किमतीत देऊन टाकतात, की आदिवासी लोक आहेत. वा वा, लाल कंधार आहे मित्रांनो, बघू शकता. मस्त उंच पूर्ण जोड आहे, चांगली आहे, क्वालिटी पण मस्त आहे. क्या किंमत क्या लगे भैया? एक लाख पाच हजार. अरे बापरे, सर्वजण एकच किंमत सांगताय का? एक लाख पाच हजार. दात को कैसी है? पूरा हो गए क्या? करदाते मित्रांनो. बघा, जोड म्हणजे जोड आहे, जोडची क्वालिटी छान आहे. काम की क्या गारंटी आएगी? सब में आऊत वखर में सब चलेगी. तो बघू शकता मित्रांनो, आऊतमध्ये सर्व कामाला चालायची ते सांगताय, गॅरंटी देत आहे. म्हणजे विशेष म्हणजे काय आहे मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्याच बैलजोड्या राहतात, व्यापाऱ्यांच्या बैलजोड्या या बाजाराला राहत नाही. सर्व शेतकऱ्यांच्याच राहतात, आदिवासी शेतकरी आहेत त्यांच्याच बैलजोड्या राहतात तिथं, त्याच्यामुळे तो विषय येत नाही, कारण की ते शेतात काम करणाऱ्याच बैलजोड्या विकतात, ते स्वतः शेतकरी असल्यामुळे. तर या गोष्टींची निवांत राहू शकता तुम्ही आणि या ठिकाणून तुम्ही खरेदी करू शकतात. किमतीवर जाऊ नका, किमती फार स्वस्तमध्ये देतात. फायनल कितने तक आ जाएगी? फायनल अगर देना हो तो कितने तक दोगे? अस्सी हजार तक दे दोगे? ऐंशी हजार फायनल सांगताय मित्रांनो. बघा जोड, तुम्हाला मागून पुढून संपूर्ण जोड दाखवतो मी. छान क्वालिटी जोडची बघा. फोन नंबर मिले भैया? Phone number मित्रांनो, फोन नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी शहाण्णव एक्केचाळीस झिरो पाच. तर या नंबरवर आपण संपर्क करून ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. आपण स्क्रीनवर पण हा नंबर देणार आहे. भैया, क्या कीमत है जोड़ी की?
सत्तर हजार.
सत्तर हजार. दांत को?
दात छे छे जात.
छः छः दांत है क्या? काम की गारंटी आएगी सब?
गॅरंटी.
आउत वक्कर चलेगा ना कंप्लीट? मित्रांनो बघा, जोड चांगली, छोट्या मापाची जोड आहे. काय काही लोकांना छोट्या मापाच्या जोड आवडतात. जास्त करून या ठिकाणी ना मीडियम साईजच्याच बैल असतात, काही लहान साईजच्या पण असतात, पण जोड चांगले असतात मित्रांनो. शेती कामाला एकच नंबर असतात. तर आपण या ठिकाणी येऊन खरेदी करू शकतात, कारण की इथला माल आहे ना जास्त करून चोपडा आणि पारोडा या बाजारांमध्ये विकला जातो. हा इथलाच माल असतो मित्रांनो. तर कमी दराचा माल असतो आणि माल म्हणजे बैलजोडीची जी क्वालिटी ती छान असते, चांगली असते आणि शेती कामासाठी उत्तम अशी बैलजोड असते. फोन नंबर मिलेगा क्या?
आहे ना.
हाँ बताओ फिर.
सत्त्याण्णव हां सत्याऐंशी त्र्याण्णव
सत्त्याण्णव सत्याऐंशी त्र्या त्र्याण्णव दहा एकोणावीस चौवेचाळीस.
दहा एकोणावीस चौवेचाळीस.
नाम क्या है आपका?
अनिल.
अनिल भाई. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. काही काही लोकांना नंबर <laughs> देत आहेत आता हळूहळू, म्हणजे बरेच यूट्यूबर यायला लागले असल्यामुळे त्यांना आता जाणीव झालेली आहे की बुवा व्हिडिओ टाकतात बुवा, त्याच्यामुळे काही काही लोकांकडे नंबर असतो आणि ते देतात. बाकीचे अजून पण देत नाही, बाकीचे या ठिकाणी भीतात, त्यांना वेगळंच वाटतं, कारण की एरिया तसा आहे. तर त्या या गोष्टी आपण समजू शकतो मित्रांनो. तर आपण पुढच्या जोड्या अजून बघू आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. किंमत क्या है जोड़ की?
सत्तर हजार है.
सत्तर हज़ार क्या? दांत को कितनी है?
छः छः हजार.
छः छः दांत है क्या?
हाँ.
हाँ, काम की गारंटी आ जाएगी फुल?
फुल गारंटी.
आवत वखर सब चलेगा?
हाँ, पूरे सब है.
बघा मित्रांनो, सहा सहा दाती जोड आहे, सत्तर हजार रुपये किंमत सांगताय. जोड चांगली मापाची, म्हणजे लहान आहे साईज, पण सहा सहा दात आहे, अजून थोडीफार मोठी होईल तर होईल. तर आपण बघू शकता जोडची क्वालिटी चांगली आहे, आवत वखरचं ते सांगताय. फोन नंबर बताओ.
अठ्ठानवे सतरा
अठ्ठ्याण्णव सतरा शहाण्णव सतरा
उनसाठ
एकोणसाठ
बारा दस.
बारा दस. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. बाकीच्यांचं पाठांतर राहत नाही किंवा नाही तर मग आठवण पडून जाते, असा प्रॉब्लेम या ठिकाणी असतो. जास्त करून मित्रांनो फोन नंबर आपण देण्याचा प्रयत्न करतोय, पण विशेष म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फोन नंबर इथं लावण्यापेक्षा स्वतः बाजाराला या, स्वतः बघा आणि मग त्यानंतर बैलजोडी खरेदी करा मित्रांनो. कारण की या ठिकाणी नेटवर्क पण नाही, आता आमच्या फोनला बिलकुल नेटवर्क नाही, आम्ही फक्त व्हिडिओ बनवतोय आणि त्यानंतर आपलं नेटवर्कमध्ये जाऊन चोपड्या चोपड्यापर्यंत जाऊ आणि त्यानंतर मग नेटवर्क आला का आम्ही मग व्हिडिओ टाकू. म्हणजे इथली अशी परिस्थिती आहे, एक काडी पण नेटवर्क नाही, फोन डायरेक्ट बंद पडल्यासारखा राहतो इथं. किंमत क्या लगाई भैया उधर?
अरे ये बाजार वावरी कोई किंमत.
कीमत जोड़ की बताओ बताओ, क्या इसमें डरने की क्या बात है?
साठ साठ बता रहे इसके.
साठ हजार क्या?
और साठ हजार.
दांत को दांत कितने उसके?
दांत तो उसके तो जायले, इसके अच्छे हैं.
उसका हो जाए ले, इसका कच्चा है क्या?
हाँ.
साठ हजार फाइनल कितने तक दो दोगे?
हम्म. फाइनल दे देंगे उसको पचपन तक.
पचपन तक दे दोगे?
हम्म.
काम सब आवत वक्कर का ओके है क्या?
ओके है का? सब चलते काम.
सब गॅरंटी?
हो, गॅरंटी है.
बघा मित्रांनो, एक नंबर जोड आहे, लाल कलरमध्ये छान आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो. मस्त जोड आहे. बघा जोड कशी इथं, जोड छान आहे, चांगली आहे. नंबर बताओगे, फोन नंबर?
एक सौ बावन अट्ठाईस पाँच सौ चौदह.
चौऱ्याहत्तर एक सौ बावन्न अठ्ठावीस पाच सौ चौदा.
अट्ठाईस पाँच सौ चौदह.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे दादांनी, या नंबरवर संपर्क करून आपण जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. इसकी क्या कीमत लगाई भाई? हाँ, कितना? एक लाख बीस हजार. अरे बाप रे, कीमत तो बहुत तगड़ी लगाई भाई. दांत को कैसी है?
अभी पूरे हुए.
पूरे हुए क्या? दांत को पूरे है. हो, दाताला पूर्ण आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगता येते. काम की सब गारंटी आ जाएगी क्या? आवत वक्कर गाड़ा वक्कर सब चलेगा?
सब गारंटी. सब.
हम्म कौन सा गाव तुम्हारा?
बोरा जेंटी.
हाँ, बोरा जंटी.
बोरा जेंटी.
मित्रांनो, आदिवासी गाव आहेत, तिथले शेतकरी बांधव आहेत ते. त्यांनी आणलेली जोड एक लाख वीस हजार सांगतायत. मित्रांनो, किमतीवर जाऊ नका या ठिकाणी, किमती फक्त सांगायच्या राहतात. वास्तविकता ही इथं अशी आहे की इथं फार बजेटमध्ये बैलजोड्या खरेदी होतात. फोन नंबर पता है?
हाँ.
फोन नंबर फोन नंबर तो बताओ. फोन नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याण्णव एकोणसाठ एकाहत्तर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी. ब्याण्णव एकोणसाठ. एकाहत्तर.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे भाऊंनी, त्या त्या नंबरवर आपण संपर्क करून ही जोडी खरेदी करू शकता. जोडची क्वालिटी चांगली. विशेष म्हणजे या ठिकाणी असं आहे की जोडाची जी क्वालिटी आहेत ना, ते चांगल्या प क्वालिटीच्या जोड आहेत मित्रांनो इथं. म्हणजे असे तयार बैल आहेत, कारण की जंगल असल्यामुळे चारा भरपूर आहे इकडं आणि चांगल्या क्वालिटीतल्या बैलजोड्या जास्त असतात इथं. तर आपण खरेदी करू शकता. या बाजाराला स्वतः व्हिजिट करूनच खरेदी करा, माझं तर असं म्हणणं आहे. गाडी घेऊन या सोबत आणि बैलजोडी ठरवा तुम्हाला जी आवडत असेल ती, आणि त्यानंतर इथून प्रत्यक्ष खरेदी करून घेऊन जा. कारण की तुम्हाला या बाजाराला येऊन तुम्हाला व्यापाऱ्याशी बैलजोडी खरेदी करायची नाही, तर शेतकऱ्यांशी बैलजोडी खरेदी करायची. आदिवासी शेतकरी बांधव आहेत सर्व, ते आपल्या बैलजोड्या या ठिकाणी विक्रीला आणतात, तर त्यांच्याकडून तुम्हाला खरेदी करायची, व्यापाऱ्याकडून खरेदी करायची नाही. कारण की व्यापारी या बाजाराला खरेदी करायला येतात, विकायला येत नाही. तर हे ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि या बाजाराला व्हिजिट करू शकता.
क्या कीमत क्या है जोड़ की?
साठ.
साठ हजार.
हाँ.
दांत को?
हैं?
दांत कितने?
दांत छः.
छः छः दांत है क्या? छः छः दांत है मित्रांनो. साठ हजार रुपये कीमत सांगताय. काम की गॅरंटी सब आएगी?
हाँ.
आओ तो कर.
हाँ.
पूरी?
हाँ, पूरी.
फोन नंबर पता है आपको?
नहीं.
नाही मित्रांनो, फोन नंबर माहिती नाही त्यांना. जोड चांगली म्हणून सांगतो तुम्हाला की या ठिकाणी फोन नंबरचं काम होत नाही. विशेष म्हणजे नेटवर्क नसल्यामुळे प्रॉब्लेम आहेत. स्वतः येऊन तुम्ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जोड म्हणजे जोड आहे, जोड चांगल्या क्वालिटीचे येतात. तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये मी जेवढ्या बी जोड दाखवतोय त्या जोड तुम्हाला सिंगल बैल पण आणलेले आहेत बऱ्याच लोकांनी विकायला. तर आपण सिंगल बैल पण या ठिकाणी खरेदी करू शकता मित्रांनो. तर आपला हा बाजाराचा जो पहिला व्हिडिओ तो बनलेला आहे, दुसरा व्हिडिओ पण बनवतोय. दोन व्हिडिओमध्ये हा बाजार मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार मित्रांनो. दोघं व्हिडिओ आपण बघा, एक सकाळी टाकेल, एक संध्याकाळी टाकेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जोडिया खरेदी करायच्या असेल तर स्वतः बाजाराला या, स्वतः बघा आणि त्यानंतर खरेदी करा. या ठिकाणी फोन नंबर राहत नाही, राहिला तर नेटवर्क नाही आहे, या गोष्टींचं तुम्ही काळजी घ्या आणि स्वतः तिकडनं गाडी घेऊन या. इथून पण गाडी तुम्हाला भे भेटू शकते, तसं काही नाही, पण जास्त करून तुम्ही स्वतः येऊन बैल बाजार बघा आणि त्यानंतर खरेदी करा मित्रांनो. बऱ्याच लोकांचे कमेंट होते की वैजापूर दाखवा, वैजापूर दाखवा. तर आज शेवट वैजापूरला आलेलो आहे आणि वैजापूर बाजार मी तुम्हाला दाखवलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जय जवान, जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र.